नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चमचमीत शेवभाजी. बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी चमचमीत शेवभाजी. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी गॅस चालू करायचा, एक कढई घ्यायची. कढईमध्ये 2 मोठे चमचे भरून तेल घ्यायचं आहे. या भाजीला मी थोडंसं तेल जास्त वापरलं आहे, तुम्ही हवं तर कमी वापरू शकता. यानंतर तेल गरम झालं की मग यामध्ये अर्धा लहान चमचा मोहरी आणि अर्धा लहान चमचा जिरे घालायचे आहे. जिरी मोहरी चांगली तडतडली की चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची. अर्धा सेकंद आपल्याला अद्रक लसूण पेस्ट परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 5-6 पानं आपल्याला कढीपत्त्याची घालायची आहेत. कढीपत्ता चांगला तडतडला की एक मोठा कांदा त्याची मी पेस्ट तयार करून घेतली, ती घातली. कांद्याला 1-2 मिनटं परतून घेतलं, मग त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे. टोमॅटो आणि कांदा 1-2 मिनटं चांगला परतून घ्यायचा. मग यावरती मी झाकून ठेवून देते 2-3 मिनटासाठी. झाकण ठेवल्याने कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला जाईल. आता 1-2 मिनटानंतर मी झाकण काढते. तुम्ही पाहताय बऱ्यापैकी कांदा टोमॅटो शिजला आहे. तर याला आणखी 2-3 मिनटं आपण याला परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो मी 2-3 मिनटं परतून घेतला. मग ह्याला एका बाजूला करून घ्यायचं. यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठ घालायचं, म्हणजे भाजी चांगली मिळून येईल. तर एका बाजूला मी बेसन पीठ परतून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे सगळंच मिक्स करायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला चांगला दाटसरपणा येतो आणि भाजी चांगली मिळून येते. तुम्ही इथे पाहू शकता तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही मी चांगली परतून घेतली. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. 1 लहान चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घातलेली आहे आणि तरी चांगली यावी यासाठी 1 चमचा मिरची पावडर घातलेली आहे. आता हे सगळे मसाले अर्धा मिनटं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आणखी मी 3-4 चमचे पाणी घालणार आहे. तर इथे आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि अर्धा मिनटं मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला गरम घालायचं आहे, म्हणजे भाजीला तरी चांगली येते. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मी आधी एकच ग्लास पाणी घातलेला आहे, तर तुम्ही भाजी बघता अजून घट्ट आहे. तर यामध्ये मी अजून अर्धा ग्लास पाणी घालते, म्हणजे मिळून 1.5 ग्लास पाणी मी या भाजीला वापरलेला आहे. भाजीला चांगलं ढवळून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, नाही घातली तरी पण चालेल. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता एक भाजीला चांगली उकळी काढून घ्यायची. भाजीला चांगली उकळी आली की मग यामध्ये आपल्याला शेव घालायची आहे. तर यामध्ये शेव आपल्याला जी शेव भाजीसाठी वापरली जाते तीच घालायची आहे.
तुम्ही पाहू शकता भाजीला चांगली उकळी आलेली आहे, त्याचबरोबर त्याला तरी देखील चांगली आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी शेव घालायची आहे. तर शेव तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. या भाजीमध्ये मीठ कमी वापरायचं कारण शेवमध्ये सुद्धा मीठ असतं. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता चमचमीत आपली शेवभाजी तयार झाली. शेवभाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, नान किंवा भात कशासोबतही खा, मस्तच लागते. तुम्हाला जर ह्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.